नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी ए पी देशमुख. तर आज आपण महाडीबीटी पोर्टलवर जे आपण अर्ज करतो, विविध अर्ज अवजारासाठी अर्ज करतो, ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे अवजारे असतील किंवा इतर घटकासाठी आपण अर्ज करत असतो. तर आपण आज जाणून घेणार आहोत, जर आता समज आपल्याला अवजारासाठी नंबर जर लागला असेल तुमचा ट्रॅक्टरसाठी, ट्रॅक्टरचे जे अवजार असतील जसं की रोटावेटर असेल, नांगर असेल, थ्रेशर असेल, पेरणी यंत्र असेल किंवा फवारणी यंत्र असेल, अशा विविध ट्रॅक्टरचे अवजारे असो किंवा इतर कोणतेही अवजारे असो, यासाठी आपले जर निवड झाल्यानंतर आपण जे कागदपत्र सादर करतो त्यावेळेस आपण पहिले तपासून घ्यायचं जे आपलं कोटेशन आहे, जो डीलर असतो, डीलर हा अधिकृत विक्रेता असला पाहिजे. म्हणजे अधिकृत विक्रेता म्हणजे ज्यांच्याकडे जीएसटी नंबर आहे, जीएसटी धारकाचेच आपल्याला देयके तुम्हाला सादर करायला लागतात. म्हणून कोटेशन घेता वेळेस जीएसटी धारकाची कोटेशन घ्यावे. कोटेशन जेव्हा आपण घेतो त्यावेळेस आपल्याला जे खरेदी किंमत राहणार आहे त्यानुसार ते कोटेशन तुम्हाला बघून घेतात. कोटेशनवरती आपण त्या दुकानाचा जीएसटी नंबर टाकून घ्यायचा आहे किंवा जीएसटी नंबर असायला पाहिजे त्याच्यावरती. आणि कोटेशनवरती जे मॉडेलचं नाव असेल तर ते मॉडेलचं नाव हे टेस्ट रिपोर्टवरती जो तुम्हाला टेस्ट रिपोर्ट जो दिला जातो ज्या अवजाराचा, त्या टेस्ट रिपोर्टवरती जे मॉडेलचं नाव आहे तेच मॉडेलचं नाव ॲज it is जशाच तसं तुमच्या कोटेशनवरती टाकायचं आहे. जर आपण सपोज एखाद्या अवजार खरेदी करत आहे आणि त्याच्यामध्ये मॉडेलचं नावच नसेल कोटेशनवरती, तेवढ्यासाठी तुमचं त्रुटीमध्ये कागदपत्र येऊ शकतात. त्याच्यामुळे अगोदरच तपासणी करून तुम्ही टेस्ट रिपोर्टवरील जे मॉड मेक मॉडेलचं नाव असेल तेच नमूद करायचं तुमच्या कोटेशनवरती आणि कोटेशन सादर करायचा. त्यासोबतच टेस्ट रिपोर्ट जो असतो हा test report valid test report सादर करायचा. एक्सपायर झाला म्हणजे ज्याची व्हॅलिडिटी अजून आहे. काही काही अशा निदर्शनास येते की जुना टेस्ट रिपोर्ट डीलर आपल्याला देतात, समजा त्यांच्याकडून लक्ष नसते पण दिला जाते, तर ते काय होते तसंच तुम्ही सादर करता, मग तेवढ्यासाठी फक्त तो व्हॅलिड नसतो म्हणून तो तेवढ्यासाठी रिटर्न येतो. म्हणून कागदपत्र सादर करायच्या अगोदर कागदपत्र अगोदर चेक करून घ्यायचे की आपल्याला कोणते कोणते कागदपत्र सादर करायचे आहे. ते पूर्वीच तुम्ही कोटेशन असो, टेस्ट रिपोर्ट असो, अगोदर तपासून घ्यायचे की व्यवस्थित आहेत का, नंतरच त्या प्रकारे तुम्ही कागदपत्र सादर करायचे आहे. स्वतःची आरसी सादर करावं लागतील जर ट्रॅक्टरचे अवजार घ्यायचे असेल तर. जर स्वतःची आरसी आपण सादरच केली नाही तेवढ्यासाठी तुमचे कागदपत्र वापस येऊ शकतात किंवा त्रुटीत पडतात. त्याच्यामुळे सादर करता वेळेस आरसी सादर करायची. स्वतःची आरसी नसेल तर आपला जो कुटुंब आहे आपल्या कुटुंबातील इतर व्यक्तीची आरसी तुम्ही वापरू शकता, पण त्यासाठी तुम्हाला महत्वाचे म्हणजे आरसी सोबत त्या कुटुंबातील व्यक्तींचे ज्याच्या नावावरती आरसी आहे त्यांचं संमतीपत्र घेणं महत्वाचे असते. सोबतच तुम्हाला रॅशन कार्ड जे आहे, रॅशन कार्डची झेरॉक्स की तुम्ही एकत्र कुटुंबातील आहे त्याचा पुरावा म्हणून रॅशन कार्डची झेरॉक्स असतो ती तुम्हाला जे जोडणं आवश्यक आहे. तर ह्या गोष्टी लक्ष देऊन ह्या गोष्टी तुम्ही सादर करायच्या. आता ॲग्री मशिनरी एक साईट आहे. ॲग्री मशिनरी ज्या साईटवरती जे डीलर असतील किंवा जे मॅन्युफॅक्चरर असेल, जे कंपनी, यांचे नोंदणी असणे आवश्यक आहे. त्यांनी त्या मॉडेलची किंवा मेक मेक मॉडेल जे असेल, जे अवजार असतील त्या अवजाराची नोंदणी ॲग्री मशिनरी या पोर्टलवरती असणे गरजेचे आहे.
जर आपण एखादी कागदपत्र सादर केली आणि त्याची मशिनरी ॲग्री मशिनरीवरती नोंद नसेल त्या अवजाराची, तर तेवढ्यासाठी आपल्याला अनुदान देय राहत नाही. म्हणून जी खरेदी करणार जातात तेव्हा अधिकृत विक्रेते जे असतात त्यांना पूर्वी सर्व कल्पना देऊन पूर्ण विचारून घ्यायचे की यांची ॲग्री मशिनरी नोंद आहे का, यांना अनुदान देय आहे का, त्याचा टेस्ट रिपोर्ट बघून घ्यायचा आहे. जर काही काही अवजार असतात त्याचा टेस्ट रिपोर्ट जर नसेल तर असे अवजाराचे पण तुम्हाला मान्यता मिळत नाही. अशा प्रकारे आपण महाडीबीटीचा लाभ घेऊ शकता. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.